पोलीस स्टेशन नेर येथील प्रांगणात पार पडली शांतता समितीची सभा. दिनांक 4 सप्टेंबरला आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन नेर येथील प्रांगणात ठाणेदार अनिल बेहरांनी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची सभा पार पडली. 5 सप्टेंबरला मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण आहे. तसेच 6 सप्टेंबर पासून गणपती विसर्जनाला सुरुवात होत आहे. सर्व सण उत्सव शांततेत पार पाडावे असे आवाहन ठाणेदार अनिल बेहराणी यांनी केले. यावेळी तालुक्यातील पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य व पत्रकार बांधव यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार नेर. सर्व नेर तालुक्यातील रहिवाशांना, नागरिकांना आवाहन करतो की उद्यापासून सुरू होणाऱ्या ईद ए मिलाद आणि परवा असणाऱ्या सार्वजनिक गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने आम्ही बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की त्यांनी शांततेमध्ये आणि सुव्यवस्था राखून गणपतीचं विसर्जन आणि ईद ए मिलादचं जुलूस हे काढायचं आहे. कोणत्याही प्रकारचं कोणाला त्रास होईल अशा पद्धतीचं तुमचं वागणं नको असायला पाहिजे. सर्व मंडळाचे जे अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, त्यांच्याशी तुमचे सौजन्यपूर्ण वातावरणामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या शेवटपर्यंत सोबत राहून विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पा जय हो.